इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
बाई तुझ्या पायी हा वेब सिरीज येत आहे आणि त्या माध्यमातून आपण प्रेक्षकांच्या समोर येत आहे. आपला झिम्मा झिम्मा टू दिग्दर्शन निर्मात्याच्या माध्यमातून तुम्ही जे तुफान लोकप्रियता मिळवल्यानंतर आज बाई तुझ्या पायीच्या माध्यमातून आज तुम्ही प्रेक्षकांसाठी काय सांगाल?
अ, माझ्या नशिबाने गेले काही सिनेमे हे मी अत्यंत बाई प्रधान किंवा ज्याच्यात स्त्रियांच्या खूप मुख्य आणि महत्त्वाच्या भूमिका आहेत असे मला करायला मिळाले, ते एक निर्माती म्हणून पण आणि एक ॲक्टर म्हणून पण. आणि बाई तुझ्या पायी ही सुद्धा एक अशीच असाच वेब शो आहे की ज्याच्यात एक छोटी मुलगी एक अख्खं गाव बदलू पाहते आणि तिच्या डोक्यात एवढं मोठं काही बदलणं हे नाही आहे. छोटी स्वप्न बघते आणि ती छोटी छोटी स्वप्न पुढे जाऊन मोठं स्वप्न होतं आणि गाव कसं बदलतं, साधारण त्यावरील गोष्ट.
महिलांच्यासाठी जर प्रश्न जे आहेत हे फक्त महिलांसाठी आहेत की लहान मुलांच्यापासून आज काय कसे सोशल मीडिया एक असं नेटवर्क झालेलं आहे की त्यात चांगलं पण आहे आणि वाईट पण आहे.
बरोबर.
आणि या माध्यमातून काय त्यातनं तुम्ही मेसेज देणार आहात?
अ, मला वाटतं हे फक्त महिलांसाठी असं कधीच नसतं. बाई अनेक वेळेला जेव्हा बाई एखादी गोष्ट बघते तेव्हा घरातली लहान मुलंही बघतात, घरातले पुरुषही बघतात. आणि लहान आता आमच्या वेब शोमध्ये मुलगी शाळेच्या कपड्यात आहे, तिला त्या वयात पडलेले प्रश्न आणि त्याला कसं ती समोरी जाते, तिच्या आईवडिलांशी ती काय बोलते, आई वडील कसं बोलतायत आणि शिक्षण ही जी गोष्ट आहे ज्याला काही वेळेला आपण सुद्धा नकळत असं मागे टाकतो की शिक्षणाला फार महत्त्व नाही, ते शिक्षण किती महत्त्वाचं आहे आणि जे आपण शिकतो ते अंमलात आणणं किती महत्त्वाचं आहे. हे जर केलं तर मला वाटतं लहान मुलं आणि आई वडील ह्यांचा सोशल मीडियामुळे आलेला दुरावा कमी होत जाईल.
प्रेक्षकांना मॅडम आपण काय सांगाल?
अ, बाई तुझ्या पायी हा आमचा वेब शो अ, मराठी झी फाईव्हवर एकतीस ऑक्टोबरपासून स्ट्रीम होणार आहे. तो नक्की बघा आणि अख्ख्या परिवाराने बसून बघण्यासारखा शो आहे. आम्ही त्यात काहीतरी छोट्या गोष्टी सांगू पाहतोय, त्या तुम्हाला पटतायत का, आवडतायत का, हे नक्की बघा आणि आम्हाला कळवा. Thank you.
Police of India न्यूजच्या माध्यमातून आपल्या या वेब सिरीजसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
खूप धन्यवाद. धन्यवाद.
Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.